तर नमस्कार मित्रांनो, मी shridharkumbahar पुन्हा एकदा माझ्या ghatibheti चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. बरेच दिवस झाले आपण घाटमाथ्यावर फिरतोय, इथली संस्कृती असेल किंवा अपरिचित ठिकाणे असतील पाहण्याचा प्रयत्न करतोय आणि आज आपण आणखी एका नवीन ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतोय जिथं एक वेगळंपण आहे आणि काय वेगळंपण आहे ते तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. आता चला तर मग पुढे जाऊयात आणि पाहूयात की नेमकं काय असणार आहे आज. तर मित्रांनो, सध्या आपण chandgadमध्ये आहे आणि chandgadमधल्या satavne गावामध्ये यांत्रिक देखाव्यासाठी हे गाव प्रसिद्ध आहे. त्याचमुळे मी आज इथं आलो आहे आणि माझ्यासोबत आज तुषार व तुषारची मित्रमंडळी आहे आणि ही सर्व gadhinglajमध्ये गोकुळची टीम आहे. तर आपण आज सगळ्यांच्या सोबत तिथं जातोय. तर चला पाहूयात गाव कसं आहे आणि तिथले जे देखावे आहेत ते कशा पद्धतीने असतात ते पाहूयात. मित्रांनो, सर्वांना आता प्रश्न पडला असेल की इथं जायचं कसं. gadhinglaj chandgad रोडवर हे गाव येतं. इकडे जाताना निसर्गरम्य असा हा परिसर आहे. तर इथं तुम्हाला जाण्यासाठी तुम्ही गुगल सर्च करा satavne हे गाव. आता आपण त्या गावामध्ये पोहोचलोय. रोडला लागून खेटून हे गाव वसलेलं आहे, त्यामुळे याचा शोध पण असा किचकट नाही आहे. हे गाव लगेच तुम्हाला सापडते रोडवर असल्याने. तर आता आपण काय करूयात, मस्तपैकी तुम्ही हे गाव पाहून घ्या की अशा पद्धतीने हे गाव आहे. आधी आपण आता चहा वगैरे घेऊयात आणि मग फिरूयात. तर मित्रांनो, हा स्टॉल गावातलाच दिसतोय. तर इथं आपण चहा वगैरे घेऊयात आणि यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊन ganapati फिरायला बाहेर पडूयात.
आमच्या गावचं नाव satavne. ज्या टायमाला 5 दिवसाचे ganapati विसर्जन झाल्यानंतर आमच्या मंडळचे देखावे बघण्यासाठी भाविकांची गर्दी होते. 2 मंडळ आहेत आणि घरगुती आमची 40-50 ganapati आहेत. देखावे त्याच्यातले 35 म्हणजे देखाव्याचे. संध्याकाळी 6 नंतर चालू, रात्री सकाळी उजवाडेपर्यंत, पहाटे 5 वाजेपर्यंत चालू राहतं.
असा अंधार पडायला लागलेला होता आणि मित्रांनो, गावाच्या बाहेरूनच ganapati पाहायला आपल्याला मिळतात. तर आपण पुढे पुढे जाऊयात, आनंद घेऊयात की कशा पद्धतीने इथले देखावे वगैरे आहेत. खूप गर्दी होती आणि लाईन देखील भरपूर होती. आणि आता आपण एक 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 सगळे ganapati आता पाहत जाऊयात.
चलचित्र संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी संसाराचा त्याग करून संन्यास घेतला आणि नंतर सोपान, मुक्ताई ही मुले मोठी होऊन शुद्धीपत्रासाठी धर्मसभेपुढे उभे राहिले.
मी याच्या आधी या गावात आलो होतो आणि मला इथली गाणी खूप म्हणजे खूप छान वाटतात. म्हणजे जुनी गाणी असतात, तर ना डीजे ना असं धागड धिंगाणा, आणि लोकही तितक्याच आनंदाने प्रत्येकाच्या घरी जाऊन दर्शन घेत असतात. त्यामुळे आता आपले एक 2-3 ganpati पाहून झालेत, तर आपण पुढं पुढं जाऊयात.
मला माफ कर रे. खरोखरच बघा, या अहंकारामुळे सर्व नाश पावतो, सर्व काही रसातळाला जाते, वाईट घडते. म्हणून मंडळी.
पण आहेतच गिरे. या ठिकाणी आलो आणि आरती चालू होती, तरी देखील हा ganpati तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बरेचसे आता आपण ganpati पाहिले आणि बरेचसे देखावे अजून शिल्लक आहेत, तर आपण पुढं पुढं जाऊया. ते वर आहे तिथं मंदिर आहे वर.
मी आपल्याला एक असा पुत्र देईन जो प्रचंड बुद्धिमान आणि धर्माचं आचरण करणारा असेल, परंतु त्याचं आयुर्मान केवळ 16 वर्षांचंच असेल. तर द्वितीय पर्यायानुसार दीर्घायुषी परंतु दुष्ट स्वभावाचा आणि सुस्त प्रवृत्ती.
मामांनी सांगितलं होतं की पहाटेपर्यंत हे ganpati खुले असतात आणि देखावे देखील हे खुले असतात. तर लोकांची मानसिकता काय असेल बघा आणि किती आनंद घेत असतील ही लोकं. म्हणजे रात्रभर लोकं घराला पाय लावत असतात, तरी देखील कशा पद्धतीने इथली लोकं म्हणजे हे करत असतील, खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि खूप खर्च आहे मित्रांनो यासाठी. आणि प्रत्येक ganpati जरी असला तरी त्याच्या आजूबाजूचं जे डेकोरेशन आहे ते खूप म्हणजे खूप पाहण्यासारखं आहे. तुम्ही नक्की या पुढच्या वेळेला, कारण यावेळेचं तरी आता हे संपलेलं आहे. माझा हा व्हिडिओ यायला उशीर होणार होता हे मला माहीत होतं.
पाय दुखायलात का? आमचं गावातलं संपूर्ण ganapati बघून झालेलं होतं आणि परत आम्ही बाहेरच्या साईडला थोडे ganapati आपल्याला पाहायला मिळतात गावाच्या, तर तिकडे जात होतो. आणि आम्ही ज्यावेळेला आलो होतो त्यावेळेला गर्दी कमी होती आणि आता लाईनच्या लाईन लागलेल्या आहेत. ज्यावेळेला पोहोचलो त्यावेळेला म्हणजे संध्याकाळ होती, त्यामुळे लाईटिंग वगैरे नव्हती. आणि आता तुम्ही पाहू शकताय की लाईटिंग कशा पद्धतीने आहे. तर आपण दुसऱ्या बाजूला आलो आहे, गावाच्या अलीकडे थोडे ganapati आहेत, तर तिथं फिरायला आलो आहे.
खानाच्या बरोबर कोण कोण आहे? तर याच्यामध्ये शिवाजी राजांचा मामा.
आणि इथं मित्रांनो पाहू शकता की भरपूर गर्दी असते, आसपासच्या भागातून लोक येतात. त्यामुळे असं समजू नका की बाबा 10 वाजल्यात 11 वाजल्यात आणि आता आपण कसं जायचं, तर नाही, तुम्ही येऊ शकता मित्रांनो की रात्रभर आपल्याला पाहायला मिळतात dekhave. त्यामुळे नक्की तुम्ही येण्याचा प्रयत्न करा या ठिकाणाला. खेकडे.
जात या खोल ग. जीवन सार अर्पण केलं भगवंताच्या पायी, विठू माऊली.
तर मित्रांनो गेल्या वेळी पण आलो होतो आणि गेल्या वेळी पण मी सांगितलं होतं की ना DJ ना कसला दंगा ना मस्ती, आणि ही पारंपरिक गाणी आहेत जी तुम्हाला इथं या गावामध्ये ऐकायला मिळतात. आणि एक प्रकारचं जे समाधान आहे ganpati आल्याचं किंवा गणपतीमध्ये एखाद्या ठिकाणाला भेट दिल्या.
आमची बोली मराठी आमचा बाणा. पंत दादोजी कोंडदेव यांच्या तालमीत युद्धनीती तरबेज झालेले शिवराय मी शक्ती पृष्ठभागी.
आता बऱ्यापैकी फिरून झालेलं आहे मित्रांनो आणि आसपासला देखील इथं dekhave आहेत ते तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करा. इथं थांबतोय आम्ही आणि नक्कीच पुढच्या वेळेला यापेक्षा काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न असेल. त्यामुळं माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांच्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.